दापोली तालुक्यातील मुर्डी समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या नागरिकांना काल शनिवारी निसर्गाच्या नव्या भेटी अनुभवायला मिळाल्या आहे. याच अनुषंगाने नुकताच एक दुर्मिळ समुद्री पाहुणा मुखवटा असलेला बुबी मास्क बुबी हा पक्षी मुर्डी परिसरात सापडल्याची नोंद झाली आहे. यशस्वी रेस्क्यू करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात परत सोडण्यात आलंय. रविवारी अठ्ठावीस जून रोजी दुपारी मुर्डी येथील शेतकरी वैभव झगडे यांना त्यांच्या शेतामध्ये एक मोठा बदकासारखा अज्ञात पक्षी थकलेल्या आणि अडचणीत आढळून आला आहे. त्यांनी तात्काळ दापोली वनविभागाला याबद्दल माहिती दिली आहे. तर ही माहिती मिळताच वनविभाग आणि वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर या संस्थेचे जवळचे असलेले प्रशिक्षित वन्यजीव रक्षक मनीत बाई आणि प्रतीक बाईत हे दोघेही काही वेळात घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या पक्षाची शारीरिक अवस्था तपासली. तो फारच थकलेला, पंख ओले आणि हालचाली अत्यंत मर्यादित अशा अवस्थेत आढळून आला आहे. विशेष म्हणजे हा पक्षी सर्वसामान्य पक्ष्यांपेक्षा वेगळ्या रचनेचा असून दापोलीमध्ये नियमित आढळणाऱ्या पक्ष्यांपेक्षा वेगळा होता. हा पक्षी नियमित स्थलांतरित पक्षी नसून क्वचितच काही कारणास्तव पश्चिम किनारपट्टीवरती तो दिसत होता. पक्षाला काळजीपूर्वक रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलाय. तिथे त्याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत प्राथमिक तपासणी करून विश्रांती देण्यात आली. संपूर्ण प्रक्रियेमध्ये वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर संस्थेचे मनीत आणि प्रतीक यांनी अत्यंत दक्षता आणि तांत्रिक कौशल्याने त्यांचं काम केलंय. यानंतर संध्याकाळी सुमारे चार वाजता वाईल्ड ॲनिमल रेस्क्युअर व दापोली वनविभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून या दुर्मिळ पक्षाला आंजर्ले येथील समुद्र किनाऱ्यावरती सुरक्षितरित्या सोडण्यात आलंय. या पक्षाने पुन्हा एकदा पंख पसरून समुद्राच्या दिशेने उड्डाण केल्यावर उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाची एक रेषा उमटली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.